तुमचाही डोसा तव्याला चिकटतो किंवा तुटतो किंवा अगदी व्यवस्थित मार्केटसारखा कुरकुरीत बनत नाहीत, तर हा कशामुळे होतो हेच आपण बघणार आहोत आणि कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी काय करायला हवं ते देखील आपण इथे बघणार आहोत. आणि थंडीमध्ये इडलीचं किंवा डोशाचं पीठ कशा पद्धतीने फर्मेंट करायचं, कोणता एक सिक्रेट पदार्थ वापरायचा जेणेकरून पीठ हे थंडीमध्ये अगदी पटकन फर्मेंट होईल, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच पहा आणि जर का रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग आपण योग्य प्रमाणात डोस्याचं पीठ कसं फर्मेंट करायचं ते पाहूयात. तर इथे मी घरातल्या छोट्या वाटीनं 4 वाटी तांदूळ घेत आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीचं माप घेऊ शकता. आणि हे तांदूळ मी रोज आपण जे खातो ते तांदूळ घेतलेले आहेत. रेशनचे तांदूळ असेल तर एक नंबर होतील, अगदी छान त्याचे डोसे बनतील. आता त्याच वाटीनं 1 वाटी उडीदची डाळ घ्यायची आहे. आता हे दोन्ही मिक्स करून घेऊयात आणि स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेऊयात. इथे मी उडीद डाळ आणि तांदूळ एकत्रच भिजत ठेवणार आहे. आता हे व्यवस्थित असे आपण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा मेथी दाणे टाकून घेतलेले आहेत. आणि आता यामध्ये हे बुडेल इतपत पाणी टाकून आपल्याला जवळजवळ 4 ते 5 तास भिजत ठेवायचे आहे. 4 ते 5 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता डाळ तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये टाकून दळून घ्यायचे आहेत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकून घेत आहे आणि त्याचसोबत यामधलं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि आपण हे आता दळून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण की आपण पेपर डोसा बनवणार आहोत. जर का तुम्ही इडलीचं बेटर बनवणार असाल तर पाणी मग कमी वापरावं लागतं. तर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी यायला हवी. या अशा पद्धतीनेच आपण इथे सगळे दळून घेऊयात आणि लास्टची जी बॅच राहते त्यावेळेस त्यामध्ये आपल्या घरात दुपारचा किंवा रात्रीचा शिजवलेला जो शिल्लक भात असतो, शिळा भात असतो, तो भात इथे पाहू शकता मी किती क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे ते टाकून घ्यायचं. यानेच आपलं पीठ हे अगदी छान फर्मेंट होणार आहे थंडीमध्ये. आणि ते देखील टाकून मी अशा पद्धतीने दळून घेतलेलं आहे. जवळजवळ 2 ते 3 घास हा भात होता, तो भात मी टाकून दळून घेतलेला आहे. आणि आता सगळं बेटर आपल्याला हाताने छान असे 5 मिनिटे फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फेटून घेतल्यानंतर बेटरमध्ये हवा भरते आणि बेटर फुलण्यास मदत होते. तर आता हे बेटर आपण रात्रभर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जवळजवळ 8 ते 9 तास आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये आपण पोहे वगैरे काहीसुद्धा टाकलेले नाहीत, फक्त रात्रीचा शिळा भात टाकल्यामुळे पीठ हे छान फर्मेंट होतं, बघू शकता तुम्ही. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्रिक वापरून पहा आणि भात जास्त प्रमाणात देखील टाकू नका, नाहीतर जास्त आंबट लागते.
यासाठी 3 ते 4 घास तुम्ही यामध्ये भात टाकून घ्या, जास्त भात टाकू नका. तर छान असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. आता हे हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. छान अशी जाळी पडलेली आहे यामध्ये. मिक्स करून घेताना थोडंसं यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि अजून थोडंसं पाणी टाकून घेऊयात, कारण की मला हे थोडंसं दाटसर वाटत आहे. पेपर डोसा बनवण्यासाठी आपल्याला होईल तितकं पातळ बॅटर बनवायचं असतं. जर का तुम्ही यापासून इडली बनवणार असाल तर यामध्ये पाणी टाकू नका, अशीच कन्सिस्टन्सी ठेवा. पण डोसा बनवायचा आहे त्यामुळे थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊयात आणि या पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवून घेऊयात. तर आता आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हे ठेवून देऊयात साईडला आणि त्यानंतर यासोबत खाणारी खोबऱ्याची चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी 1 वाटी ओला नारळ चिरून घेतलेला आहे. त्याचसोबत थोडीशी पुदिन्याची पाने, 2 हिरवी मिरची आणि 1 वाटी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अगदी हॉटेल स्टाईलमध्ये आपण ही चटणी बनवणार आहोत. 1 चमचा जिरे टाकून घेऊयात, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात आणि त्याचसोबत इथे मी 1 वाटी फुटाण्याची डाळ घेत आहे. आता यामध्ये चिंच देखील टाकून घेऊयात. चिंचेची क्वांटिटी तुम्ही पाहू शकता. चिंच नसेल तर अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता यावरती तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊन यामध्ये जिरे, मोहरी, उडीद डाळ तडतडून घ्यायची. त्याचसोबत थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि 2 लाल सुक्या मिरच्या टाकून ते देखील छान तडतडून घ्यायचं आणि हा तडका आपण बनवलेल्या चटणीवरती टाकून घ्यायचा. तर तयार आहे आपली हॉटेल स्टाईलमध्ये खोबऱ्याची चटणी. आता आपण इथे मसालेदार बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. त्याकरिता पॅनमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे, मोहरी हे व्यवस्थित तडतडून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, एक हिरवी मिरची आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने टाकून परतवून घ्यायची आहेत. आता यामध्ये मी 1 चमचा धणा पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि इथे मॅगी मसाला वापरलेला आहे छान चटकदार होण्यासाठी. तुम्ही हवा असेल तर गरम मसाला देखील टाकू शकता आणि 1 चमचा आमचूर पावडर आवर्जून टाकायची आहे. आणि त्यानंतर इथे मी 3 उकडलेले बटाटे बारीक चिरून टाकलेले आहेत. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे मंद आचेवरती छान असं चमच्याने मॅश करत बटाटे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाटे छान असे मॅश करून घ्यायचे आहेत, अखंड असे ठेवायचे नाहीत. तर पाहू शकता आपली मस्त मसालेदार चटपटीत बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी मार्केटसारखी बनलेली आहे. आता आपण डोसा बनवून घेऊयात. तर डोसा तुमचा कशामुळे चिकटतो आणि चिकटू नये याकरिता काही करायचं आहे ते पाहू शकता तुम्ही इथे. पहिल्यांदा तवा मोठ्या आचेवरती 2 ते 3 मिनिटे छान असा गरम करून घ्यायचा आहे. मोठ्या आचेवरती गरम करून घेतल्यानंतर यावरती 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. जर का तुमचं नॉनस्टिकचं पॅन नवीन असेल तर तेल टाकायची गरज लागत नाही, जुनं झालं असेल तर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्यावरती पाण्याचा शिंतोडा देऊन रुमालने व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि त्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा आणि त्यावरती डोसा पसरवून घ्यायचा. मोठ्या आचेवरती डोसा पसरवला तर तो तव्याला चिटकतो. याकरिता गॅस बारीक करा आणि त्यानंतरच हा डोसा पसरवून घ्या. ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करून बघा, तुमचा डोसा अजिबात तव्याला चिकटणार नाही. आता मध्यम आचेवरती तेल टाकून घेऊयात आणि छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे बटर देखील लावू शकता. तर मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटातच डोस्याचा कलर तुम्ही इथे पाहू शकता, छान असा लाल कलर आलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. आता यावरती मसालेदार बटाटे भाजी ठेवूयात आणि डोसा आपण रोल करून घेऊयात. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही कशा पद्धतीने आपला डोसा हा अगदी कुरकुरीत भाजला गेलेला आहे. काढून घेऊयात. आणि आता इथे मी तुम्हाला दुसरा डोसा देखील बनवून दाखवते. तर दुसरा डोसा बनवताना तुम्ही काही मिस्टेक करताय बघू शकता. इथे तवा आपला जास्त गरम झालेला असतो आणि गॅसची फ्लेम मोठी असते, त्यावेळेस तुम्ही हा डोसा पसरवून घेता. तवा गरम असल्यामुळे तव्याला चिटकतो. तर इथे देखील तुम्हाला गॅस मंद करायचा आहे, बारीक करायचा आहे आणि त्यानंतर डोसा पसरवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस डोसा पसरवून घेता त्यावेळेस मोठ्या आचेवरती भाजतात आणि त्यामुळे हा डोसा कुरकुरीत बनत नाहीत. या सगळ्या मिस्टेक्स तुम्ही करतात, तर या मिस्टेक्स टाळून तुम्ही मी सांगितलेल्या टिप्स वापरून नक्कीच डोसा बनवून पहा. अगदी पेपर डोसा मार्केटसारखा बनवून तयार होतो. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि सांगितलेल्या योग्य प्रमाणात आणि रात्रीचा शिळा भात राहिलेला शिल्लक तो टाकून तुम्ही पीठ व्यवस्थित फर्मेंट करून घेऊ शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.